सगळ्यांचं स्वागत. मी pradnya pohavale, आपण पाहताय ABP Majha. बुलेटिनची सुरुवात करूया मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. मुंबईच्या उपनगरामध्ये सकाळपासूनच पावसाची उघडझाप सुरू आहे. मुंबईसह कोकणामध्ये आज पावसाचा orange alert देण्यात आलाय. sindhudurg आणि raigad जिल्ह्याला पुढचे 5 दिवस orange alert जारी करण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचनाही करण्यात आलेल्या आहेत. buldhana जिल्ह्यातल्या lonar तालुक्यामध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सध्या बरसतोय. तालुक्यातील पांगराडोळे, टिटवी, नांद्रासह परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालाय. मात्र यावेळी पुन्हा एकदा पांगराडोळे परिसरात मुसळधार पाऊस झाल्यानं शेतातील वाहणारं पाणी थेट पांगराडोळे गावामध्ये शिरलं असून गावातील काही घरामध्ये पाणी शिरल्यानं घरातल्या साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेक वेळा या संदर्भात तक्रार दिली, मात्र प्रशासन यात गांभीर्यानं लक्ष घालत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. hingoli जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्रभर पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे बन आणि बरडा गावच्या शिवारात ओढ्याला मोठा पूर आलाय. या दोन गावच्या शिवारामध्ये महादेव मंदिर आहे आणि या मंदिराला पुरानं वेढलंय. तसंच मंदिरात पुराचं पाणी शिरलंय.
काहीच जात नाही.
दरम्यान या मंदिरामध्ये पुजाऱ्यासह इतर दोघं अडकले आहेत. ते रात्रीपासूनच मंदिरात आहेत.
वावर नाही ते बाद हळदीत पाणी गेलं.
पुढची बातमी पाहूया washim मधून आहे. washim जिल्ह्यात पहाटेपासूनच पाऊस सुरू असल्यानं risod तालुक्यामध्ये शेलू खडसे वाकत भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या अनेकांच्या शेतात पुराचं पाणी शिरलंय. buldhana जिल्ह्यात मोठा पाऊस झाल्यानं पैनगंगा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे risod मेहकर पुलावर पुराचं पाणी आल्यानं risod मेहकर मार्ग बंद झाल्याचं चित्र आहे.